लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
स्थानिक गुन्हे शाखेने डोळ्यात मिरची पावडर टाकून लुटणाऱ्या दोन जणांना ताब्यात घेतले. गंगाखेडच्या पिंपळदरी पोलीस ठाणे हद्दीत घडली होती घटना. बातमी आहे परभणीवरून. गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी ते सुपा दरम्यान मोटरसायकलचा पाठलाग करून डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून लुटणाऱ्या दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलं असून या प्रकरणी पिंपळदरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फेब्रुवारी महिन्यातील बावीस तारीखला फायनान्स कंपनीची वसुली करून कंपनीचे कर्मचारी गंगाखेडकडे येत होते. त्यावेळी मोटारसायकलवर मागे येऊन दोन जणांनी त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकत त्यांच्याकडील नगदी रोकड आणि इतर साहित्य घेऊन पळून गेले होते. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचत अटक केली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारतीय, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश सूर्यवंशी, पोलीस सहाय्यक निरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिरादार, अंमलदार दिलावर खान, सिद्धेश्वर चाटे, विष्णू चव्हाण, नामदेव दुबे, मधुकर ढवळे, राम पौळ, बाळासाहेब तुपसुंदरे, सचिन भदरगे, रंगनाथ दुधाटे, रवी जाधव, विलास सातपुते, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, विष्णू चव्हाण, राहुल परसोडे, शेख रफिक, निलेश बर परसोडे, परसराम गायकवाड, शेख इम्रान, कैलास शिंदे, संजय घुगे, रत्नाकर मुरकुटे यांनी सहभाग घेतला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.